नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनल पण सहा महिन्यानंतर बाळाला आहार चालू केल्यानंतर बाळाला कोणकोणते पदार्थ द्यावे, कशा पद्धतीने द्यावे, त्याचे काय फायदे आहेत, बाळाचं उत्तम वजन वाढण्यासाठी, रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी बाळासाठी भरपूर अशा चविष्ट रेसिपीज आपण पाहिलेल्या आहेत. आज आपण लहान बाळाला आहार चालू केल्यानंतर त्याचं पचन सुधारण्यासाठी, वजन वाढण्यासाठी, तंदुरुस्त होण्यासाठी असा भाजी आणि रव्याचा चविष्ट असा उपमा बनवणार आहोत. लहान बाळाला सुरुवातीला मीठ किंवा साखर न घालता असा चविष्ट उपमा तुम्ही दिला तर बाळाची नक्कीच जेवणातील रुची वाढेल. Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबत असणारा बेल बटन दाबायलाही विसरू नका. तसेच या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ नवनवीन पॅरेंटसोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा. या ठिकाणी मी काही भाज्या घेते एका वाटीमध्ये. या ठिकाणी मी घेतलेला आहे बटाटा, गाजर, त्यानंतर मी घेणार आहे ढोबळी मिरची, त्यासोबतच मी घेतलेला आहे भोपळा, दुधी भोपळा घेतलेला आहे, थोडीशी पालक घेतलेला आहे, त्यानंतर मी घेणार आहे फ्लावर आणि मोड आलेला वाटाणा. याशिवाय तुम्ही जर तुमच्याकडे काही शेंगा असतील किंवा पत्ताकोबी असेल, काही कडधान्य असतील तर तीही अशा पद्धतीने घेऊ शकता. आता हे सगळ्याकडे आपण घेतलेल्या भाज्यांमध्ये मी थोडंसं पाणी घालून आपण दररोज जे डाळ भाताचं कुकर लावतो त्या कुकरमध्येच ही वाटीवरती ठेवून हे वाफवून घेणार आहे. म्हणजे छान हे मऊ शिजेल आणि आपला उपमाही लवकर तयार व्हायला मदत होईल आणि यासाठी आपल्याला वेगळा गॅसही खर्च करण्याची गरज नाही. आता आपल्या डाळ भातासोबतच ह्या भाज्याही अगदी छान शिजलेल्या आहेत आणि ओव्हरकुकही झालेल्या नाहीयेत, आपण पाहू शकतोय. आता ह्या शिजलेल्या भाज्या मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्या बारीक करून घेणार आहे. बाळ जर नऊ दहा महिन्याचा असेल तर त्या घोटून घेतल्या तरीही चालतील, पण जर लहान बाळाला द्यायचा असेल तर मिक्सरला त्याची बारीक प्युरी करा, म्हणजे कोणतीही भाजी बा-, बाळाच्या घशामध्ये अडकणार नाही आणि त्यामुळे बाळाला ठसकाही येणार नाही. आता ही जेवढी भाजीची प्युरी असेल तेवढ्याच प्रमाणात मी पाणी घालून हे गॅसवरती उकळून घेते. उकळल्यानंतर मी त्याच्यामध्ये चवीसाठी थोडीशी धने जिरे पूड घातलेली आहे, त्यानंतर मी घातलेली आहे थोडीशी हळद आणि मी दोन चमचे रवा घालणार आहे याच्यामध्ये. रव्याचं प्रमाण आणि भाजीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, परंतु भाज्या जर याच्यामध्ये भरपूर असतील तर भाज्यांमध्ये क्षारांचं प्रमाण चांगलं असतं, त्यामुळे त्याला एक छान चवही येते आणि बाळाला वरती मीठ घालण्याचीही आवश्यकता पडत नाही. अशा पद्धतीचा उपमा जर तुम्ही बाळाला दिला तर बाळाला तो नक्की आवडेल. शिवाय भाज्यांमधून भरपूर सारी जीवनसत्वही बाळाच्या पोटामध्ये जातील. तर हा उपमा अगदी पाच मिनिटात शिजला जातो, रवा भाजलेला असतो आणि भाजी हे शिजवून घेतलेला आहे, त्यामुळे फक्त एकजीव होईपर्यंत पाच मिनिटात हे शिजवून तुम्ही बाळाला देऊ शकता. असा उपमा बाळाला दिला तर बाळाचं उत्तम वजन वाढतं, पचनशक्ती सुधारायला मदत होते, त्यासोबतच बाळाला आहारातील रुची वाढते, ह्याला चव खूप छान लागते, त्यामुळे लहान मुलं हा खूप आवडीने खातात.
असा उपमा बाळाला पचनास हलका जातो. भाज्यांमधून भरपूर सारे व्हिटॅमिन, मिनरल्स अशी भरपूर जीवनसत्व बाळाच्या पोटामध्ये जातात. बाळाला बद्धकोष्ठता होत नाही, बाळाचं पचन सुधारतं, शिवाय वजन वाढतं, रोगप्रतिकारशक्ती वाढायलाही अशी भाज अशी उपमा नक्की फायदेशीर ठरतो. Sujan sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता. जसे की उन्हाळ्यात, हिवाळ्यात, पावसाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती, बौद्धिक क्षमता कशी वाढवावी, गरोदरपणात आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळंतिणीची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांचा अभ्यास कसा घ्यावा, खेळ कसे असावे, बाळाच्या विकासातील महत्त्वपूर्ण गोष्टी आपण या चॅनलवरती जाणून घेऊ शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन पॅरेंटसोबत या चॅनलवरील उपयुक्त व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओलाही लाईक करा, कमेंट करायलाही विसरू नका आणि हा उपमा बनवून कसा झाला होता तेही आम्हाला.